Award 2025-26साठीचं नॉमिनेशन्स करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरुवात झाली असून आपण आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचं 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी नॉमिनेशन्स कसे सादर कराल, आपल्या आयडियाज कल्पना कशा सादर कराल, त्याचप्रमाणे बँक डिटेल्स कसे भराल याच्या संदर्भात सविस्तर माहिती आपण माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. पण मित्रांनो, हे नॉमिनेशन दाखल करण्यासाठीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आवश्यक असते ती म्हणजे आपल्या शाळेचा Username आणि Password, तो आपल्याकडे नाही आहे. मग अशा वेळेस काय करायचं, तर तो Username आणि Password कसा हस्तगत करायचा याच्या संदर्भात सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा मित्रांनो, आपल्या कम्प्युटरमध्ये कोणत्याही एक स्वरूपाचा ब्राउझर ओपन करा, त्याच्या ॲड्रेस बारवरती Inspire Award मानक असे नाव टाका आणि या ठिकाणी Inspire Award ही सुरुवातीची टॅब दिसेल, त्या टॅबवरती क्लिक करा. त्या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, एक शाळा या ठिकाणी 6वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी इनोव्हेशन्स आयडियाज आपल्याला या Inspire Awardवरती सादर दाखल करता येतात आणि त्याची प्रक्रिया ही 15 सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. कदाचित तारीख वाढेल बी किंवा नाही वाढणार. आणि त्या ठिकाणी स्कूल अथॉरिटीमध्ये जाऊन आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, अर्ज भरायचे आहेत. तर आपल्याला Username आणि Password आपल्या शाळेचा हस्तगत करायचा आहे. तर त्यासाठी बघ मित्रांनो, या ठिकाणी वरच्या साईडला home, about us, authorised log in आणि सर्च डिटेल्स अशा स्वरूपाच्या टॅब दिसतील. त्यामध्ये सर्च डिटेल्स या टॅबवरती क्लिक करा. यामध्ये check your application number आणि ईमेल ID या टॅबवरती क्लिक करा. या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, स्टेट डिटेल्स, डिस्ट्रिक्ट डिटेल्स आणि स्कूल डिटेल्स. स्कूल डिटेल्सवरती क्लिक करा. Please select your state. या ठिकाणी आपलं सिलेक्ट जे स्टेट आहे की नाही ते या ठिकाणी सिलेक्ट करा. आम्ही आमचं स्टेट हे महाराष्ट्र या ठिकाणी सिलेक्ट करतोय. महाराष्ट्र या ठिकाणी मी सिलेक्ट केलो आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करा. या ठिकाणी मी डिस्ट्रिक्ट हिंगोली सिलेक्ट करतोय. Please select your school. या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव 100% असणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी माझ्या शाळेचे आहे का नाही भरपूर लाईन दिलेली आहे. बघा, ही जी स्क्रोल लाईन दिली की नाही त्याच्यामध्ये तुम्ही स्क्रोल करून तुमच्या शाळेचं नाव तुम्ही या ठिकाणी शोधू शकता. या ठिकाणी बघा, मी माझ्या शाळेचं नाव या ठिकाणी सर्च केले, शोधले आणि शोधल्याच्यानंतर सबमिट करा. सबमिट केल्याच्या नंतर बघा या ठिकाणी शाळेचं नाव आलेलं आहे, पर्सन आहे म्हणजे शाळेचं मुख्याध्यापकांचं नाव आलेलं आहे, त्यांचा मोबाईल नंबर आलेला आहे आणि ईमेल ॲड्रेस पण आलेला आहे आणि ॲप्लिकेशन नंबर पण आलेला आहे. हा ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी व्यवस्थितरित्या लिहून घ्या मित्रांनो. हा ॲप्लिकेशन नंबर आपण या ठिकाणी कॉपी करून घ्या किंवा लिहून घ्या. लिहून घेतल्याच्या नंतर बघा मित्रांनो, आता आपल्याला काय घ्यायचं आहे, आता पुन्हा आपल्याला काय घ्यायचं आहे, या होमवरती जायचं आहे. होमवरती जाऊन काय करायचं आहे, या ठिकाणी ही जी आहे का नाही टॅब, त्यामध्ये portals will be open up until 15 September आहे की नाही, त्यामध्ये आपल्याला स्कूल अथॉरिटी या टॅबवरती जायचं आहे. स्कूल अथॉरिटी या टॅबवरती जाऊन काय करायचं आपल्याला या ठिकाणी लॉग इनवरती जायचं आहे. लॉग इनवरती जाऊन काय करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला आपला फॉरगॉट पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. फॉरगॉट पासवर्डवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन नंबर टाका, या ठिकाणी हा कॅप्स कोड टाका, गेट पासवर्डवरती क्लिक करा. गेट पासवर्डवरती क्लिक केल्याच्यानंतर password has been sent to registered email या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, आपल्या मेलवरती जो रजिस्टर्ड मेल आहे की नाही त्यावरती जावा. या ठिकाणी बघा मित्रांनो, Inspire award च्या नावाने पहिलाच मेल आलेला आहे. या मेलवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी Username आपल्याला या ठिकाणी दिसून आलेले आहे आणि आपल्याला आता पासवर्ड हस्तगत करायचा. तर पासवर्डसाठी ही जी ग्रीन लाईन दिसतील की नाही, हायपर लिंक दिसते की नाही, त्या लिंकवरती क्लिक करा. या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर तो Username आहे की नाही, जो आता मी दाखवलेला Username होता का नाही, हा Username होता का नाही, हा Username या ठिकाणी कॉपी करून घ्या. हा Username या ठिकाणी कॉपी करून घ्या. या ठिकाणी तो पेस्ट करा. पेस्ट केल्याच्यानंतर पासवर्डच्या ठिकाणी या ठिकाणी काय करा, 8 अंकी पासवर्ड असावा लागतो. त्या ठिकाणी पासवर्ड तुम्ही पासवर्ड कसा टाकायचा तुम्हाला माहिती आहे, 2-3 स्पेशल कॅरेक्टर्स, 2 3 1 1 स्पेशल कॅरेक्टर, 2 5 6 अंक आणि एक स्मॉल लेटर आणि कॅपिटल अक्षर्स या ठिकाणी टाका. या ठिकाणी बघा, मी एक डम्मी पासवर्ड या ठिकाणी टाकायला पाहिजे. 12345MK@ असा डम्मी पासवर्ड टाकलेला आहे. पुन्हा तोच पासवर्ड या ठिकाणी टाका, 12345MK आणि @ आणि हा जो कॅप्स कोड आहे की नाही तो टाकून काय करायचं आपण सेव्ह करणार आहे. सेव्ह केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, आपला पासवर्ड हा या ठिकाणी तयार झालेला आहे. Username तर आपल्याला भेटलेलाच आहे आणि पासवर्डही या ठिकाणी भेटलेला आहे. तो पासवर्ड टाकून या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, स्कूल अथॉरिटीमध्ये जाऊन या ठिकाणी शकता. या ठिकाणी Username टाका, पासवर्ड टाका आणि लॉग इन करा. या संदर्भात आणखी आपल्याला कोणत्या स्वरूपाची शंका असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये कॉमेंट देऊन नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.